सह्याद्रीच्या कडेकपारीतून केवळ एकच आवाज गुंजतो, हर हर महादेव. निधड्या छातीचा मराठा गडी एक एक. कुणी शाहिस्ते खानाला पळवण्यासाठी लढतोय, कुणी कोंढाण्यासाठी लढतोय. विचार फक्त एकच, स्वराज्य. कुणी ढाण्या वाघ, मनगटात हत्तीचं बळ अन मनात शिवतेजाची आग आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा एकच, Chatrapati Shivaji Maharaj. रयतेचं राज्य आणण्यासाठी ज्यांनी आदिलशाही, निजामशाही आणि मुघलशाहीशी कडवट झुंज दिली, शिवरायांच्या साथीनं लढला प्रत्येक मावळा. या स्वराज्याच्या लढाईत अनेक नररत्नांनी दिली आपल्या प्राणांची आहुती, पण माघार घेतली नाही. शिवरायांचा आदर्श घेऊन महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य करण्यासाठी प्रयत्न करतंय महाराष्ट्र शासन. शिवरायांचा विचार मनामनात पोहोचविण्यासाठी दिनरात प्रयत्नरत आहेत राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar. छत्रपती शिवरायांना ज्या आग्र्याच्या दरबारात औरंगजेबानं फसवून अपमान केला होता, त्याच दरबारात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिवजयंती साजरी करून तमाम शिवभक्तांना आनंदाची प्रचिती दिली. यंदाच्या या सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार Devendra Fadnavis, राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar, खासदार रावसाहेब दानवे, छत्रपतींचे तेरावे वंशज आणि खासदार माननीय उदयनराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. आग्रा येथील Diwan-e-aam दरबारात तीनशे चौऱ्याण्णवी शिवजयंती साजरी करतानाच महाराष्ट्राचा मान उंचावणारं dandpatta या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून स्वीकारण्यात आलं. यावेळी बोलताना मान्यवरांनी माननीय Sudhir Mungantiwar यांच्या कार्याचं कौतुक केलं.
आज तुम्ही सुधीर भाऊ दांडपट्ट्याला राजशस्त्राचा दर्जा दिला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण Waghnakh आणतोय लंडनहून, त्यासाठी देखील तुमचं अभिनंदन करतो. आणि Raigad च्या शिवसृष्टीला पन्नास कोटी रुपये आपल्या सरकारने दिले, त्याचाही जी आर आज काढला. आणि म्हणून या ठिकाणी जे जे आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे.
विशेष रूप से सुधीर भाऊ आपको धन्यवाद देता हूं. आपने हमारे स्वराज्य के dandpatta को आज राज्य शस्त्र के रूप में यहां पर एक जी आर के माध्यम से नमित किया है. मैं आपका आभार व्यक्त करता हूं.
माझे आमचे थोरले बंधू असण्यासारखे सुधीरजींनी त्यांच्या सांस्कृतिक कार्य विभाग विभागाच्या माध्यमातून महाराजांचं संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी चांगले उपक्रम राबवतात आहेत, त्यांचे मी धन्यवाद देतो.
एकूणच छत्रपतींचा नामगजर दिल्लीच्या तख्तापर्यंत करून महाराष्ट्रानं सर्व शिवबाप्रेमी जनतेची मान गर्वाने उंच केली. त्याचबरोबर dandpatta या शस्त्राला राज्यशस्त्राचा मान देऊन रयतेचं राज्य आणण्याकडे मार्गक्रमण सुरू केलंय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.